नमस्कार, मी वीर पत्नी श्रीमती रेखा कल्लाप्पा खादवाडकर. मूळ गाव आमचं बेकिनकेरेच आणि तिथून आमचं मुलाच्या शिक्षणासाठी मी बेळगाव जिल्ह्यामध्ये गणेशपूर या गावात राहतो मी. म्हणजे आमचं तर म्हणजे नात्यात असल्या कारणानं म्हणजे ठरवताना भरपूर लोकांचा त्यांच्या नातेवाईकाचा पण भरपूर विरोध होता. नोकरीला मुलगा आहे, गावजवळ आहे, घराजवळ आहे, आपल्या मुलगी पण आपल्या डोळ्यासमोर राहील तर चांगलंच आहे आणि आपलं मुलगी आपल्या जवळ आहे, नोकरीला नवरा आहे, तर मग काय प्रॉब्लेम आहे. त्याच्यासाठी आमचे बाबा हो म्हणत होते, पण आई नको म्हणत होती. मग एक दिवस माझे मिस्टर सुट्टीवर आले आणि त्यांच्याच घरावरून म्हणजे आमची आई जात होती. तर आई म्हटली, कधी आलास तू, तर काय करायलास? तर काय नाही आत्या, काय करणार, पोरीने आम्हाला देणार आणि मी जरा गार्डन करतो, घर स्वच्छ ठेवतो, म्हणजे मला कोणतरी मुलगी देईल, तसं कोण देईना आता मला. म्हणजे टॉन्ट मारलं माझ्या मिस्टरने आमच्या आईला. तेव्हा ते आमच्या आईच्या मनाला भरपूर लागलं. त्याच्यानंतर माझी आई रेडी झाली. तेव्हा माझी दहावी पण झाली नव्हती, मी दहावीला होतो, एक्झाम झाली नव्हती. त्याच्या पहिलाच फेब्रुवारी 2011ला, 11 फेब्रुवारी 2000ला माझी एंगेजमेंट झाली. त्याच्यानंतर एक वर्ष आमचं म्हणजे साखरपुडा करून ठेवले. त्याच्या लग्न झालं 2001ला. जेव्हा त्यांनी सुट्टीवर आली, घरी आली भेटायला, तर एक प्रकारची भीती वाटत होती. कारण की आताच्या पोरी कसं डायरेक्ट म्हणजे आताचं बघून असं वाटतंय माझ्या मला, मी पण एक वर्ष होतो माझ्याकडे, मी फिरलो असतो तर पण तेवढा अनुभव नव्हता मला. शाळाच संपली नव्हती तर बाहेरचा अनुभव काय राहणार मला. तर आत्ता ते मला ते गेले ते दिवस मला आठवतात आणि फार खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय की मी का माझं एक वर्ष वाया घालवलं, मी का गेलो नव्हतो. फौजी म्हणजे काय काय ना, फक्त नोकरी माहिती आहे की आर्मीत आहे, पण त्यांचं लाईफ काय आहे, पुढे काय होईल, काय भोगावं लागेल, हे मला काहीच अनुभव नव्हता. 3 वर्षाचा संसार माझा. तर दुसऱ्यांचं ऐकून त्याने आईला विचारणार, एवढा जीव नाही, लय अभिमान की मला बायको एवढी विचारी म्हणजे समजून घेणारी भेटली म्हणून. खूप म्हणजे न सांगता येणाऱ्या शब्दात इतकं प्रेम आहे. जसे आठवण येईल तसं लेटर वाचायचं, शांत व्हायचं. तेव्हा फोन नव्हते, लेटरवर तेव्हा फोनची सोय नव्हती, लँडलाईन होते. आत्ताही फोन आलेत ना, व्हिडिओ कॉल ना फोन, काय नव्हतं. जसं आमचं लग्न झालं एक महिना आसामला होते, त्याच्यानंतर जम्मूला पोस्टिंग आली. जम्मूला पोस्टिंग आली ते लगेच RRमध्ये पोस्टिंग झाली. RR संपून युनिटमध्ये फर्स्ट टाइम आलेले तेव्हाच ते घटना घडली. त्यांना भेटली एक न्यूज की इथे इथं असं आतंकवादी आलेत म्हणून, पण त्यांनी त्यांना चकमा दिला आणि त्यांनी दुसऱ्या ठिकाणी गेले आणि दुसऱ्या ठिकाणी गेले, ह्यांच्यावरती पाठीमागून हल्ला झाला. त्याच ठिकाणी साहेब एक्सपायर झाले. त्यांच्यानंतर हे पाठीमागचे जवान त्यांना वाचवायला गेले. माझ्या नवऱ्याला गोळी लागली, त्याचा मित्र वाचवायला गेला, त्याला पण लागली. असं करून 5 जवान शहीद झाले एकदाच, एकाच दिवशी 14 मराठा. आमचे गावचे दोघे एकदाच शहीद झालेत, एकाच दिवशी एका गल्लीतले दोघं मित्र. 5 महिन्याचं बाळ होतं माझं. आम्हाला फोन आला, कागद शोधायचं की गोळी लागली आणि हॉस्पिटलमध्ये आहे असं सांगितले आम्हाला. 4 दिवस पण हॉस्पिटलमध्येच आहे. पण जेव्हा मला समजत होतं की काय तर झालंय म्हणून, पण मला दिसत नव्हतं पुढचं काय. अजून म्हणजे काय कराल काय समजत नव्हतं. बेशुद्ध इंजेक्शन देत होते, म्हणजे असं करून ते काय आता मला सांगतात मी उठायची, रांगोळी घालायची, गबस एवढे पाहुणे आले आहेत असं म्हणून मी माझं मी उठून रांगोळी घालायची असं सांगतात मला.
बापरे!
तर मला काहीच ते आठवत नाही. फक्त आलं शुक्रवारी झालं आणि सोमवारी सकाळी 4 दिवसांनी डेड बॉडी आली.
जी.
डेड बॉडी आली त्यांची, तर अंत्यविधी पुऱ्या गावभर मिरवणूक तर काढतातच. त्याच्यानंतर आमच्या गावातच स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी केली.
जी.
खूप वाईट, म्हणजे बाहेर पडायचं पण प्रॉब्लेम. लोक काय तर म्हणतील, काय तर बोलतील. म्हणजे मी तर गावातच शिकलो, गावातच मोठी झालो, गाव सोडून बाहेरचं काही माहीतच नाही. बेळगावला यायचं असेल बाहेरच्या जोडी आमच्या बाजूच्या फुलण्या घेऊन यायची. साधी टिकली लावतो, माझी सासू म्हणते मोठेपणा दाखवतीस तू टिकली लावून म्हणते सासू. सगळं विसरून मी परत मी सगळ्यांना माझ्या दिरा जावांना सासू सगळ्यांना जवळ केलं. पूर म्हणजे कसं, आता लहान मूल होतं, गावात होतो, तर लोक काय म्हणायची, ही पोरगी काय राहणार, ही पळून जाणार, ही लग्न करणार, ही राहत नाही, ही मुलाला मारणार, ही पळून जाणार. ते मला टोचत होतं. रातभर रडायची, पण कुणाला दुःख दाखवायचं नाही. काय कारण होतं ते सत्य घटना माझ्या नवऱ्याला अजून पण मी घरातून बाहेर पडतो माझ्या नवऱ्याला सांगतो मी हे काम करायला जायला, हे मी करणार आहे.
शाबास.
मुलगा वागडा बघा, तुमचा मुलगा असं वागायलाय. अजूनही तो फक्त शरीराने नाही, फक्त माझ्या सोबत आहे. हर एक कठीणमध्ये माझ्या हर एक कुठलंही कारण असू दे, मी ते करतो, मला ते करायचं आहे, ते माझं 100% पूर्ण होणार,
जय
होणार म्हणजे होणार. मला कुठलीही काही असू देत. आता माझं डबल मजली घर बांधलोय, पण कुणाचा सपोर्ट नसताना स्वतःची हिमतीवर लोन काढून, कुणाचाही सपोर्ट नव्हता. वाईट वाटतं की ह्याने नसताना मला एवढा सपोर्ट करतात, तर हसले असतात. हर रोज मला आठवण येते की असल्यावर किती प्रेम केले असते. गर्व तर वाटतोय, पण दुःख पण तेवढंच वाटते. तो लहान असताना त्या पप्पाला आमच्या विचारत होता, जेव्हा तो आमचा पप्पा कुठे गेला, पप्पाला आमची आई सांगणार, बाळा त्या लोकांनी पप्पाला गोळी घालून मारले, मी मोठा होणार, बंदूक घेणार, त्यांना गोळ्या घालणार आणि मी धुडूम धुडूम करून मारणार.
क्या बात है!
लहानपणी असताना. आता पण तो आहे स्वप्न त्याचं ऑफिसरचं बनायचं, पण शेवटी देवाची कृपा, नशिबाची साथ. हिला काय कमी आहे, पैसा भरपूर आहे. पण आम्ही आजारी असलो, काय तर आम्हाला दुःख असलं, जसं आमचं माणूस आम्हाला विचारते तसं पैसा विचारत नाही. असं उशाला किती पण रास असेल पैशांची, पण ते माणसाकडून प्रेम मिळतं तर पैशाकडून भेटत नाही. 10 लाखात नाही, करोडात म्हटला तरी चालेल. कारण हर एक मुलीला, हर एक मुलाला बायको मिळतेच, पण हर एक मुलीला फौजी मिळत नाही सर. नशीबवान असतात त्यांनाच फौजी मिळतो, पण त्याचं आयुष्य आल्यानंतर त्याचं नाव कमवणं हे पण एक पत्नीच्या हातात असते.
क्या बात!
त्यांचं नाव कमवणं मेन महत्त्वाचं सर. आम्ही तर आमच्यावर, कारण संसार हा फौजीच्या बायकोवर असतोय, टिकवायचा की त्याला वाट लावायची. तो आपल्या मातृभूमीसाठी लढतो आणि बायको ही त्याच्या परिवारासाठी, त्याच्या संपूर्ण कुटुंबासाठी लढते. तर एक त्याच्या बरोबरीने त्याची फौजीची बायको चालते. एक वाघिणीसारखी, वाघिणीपेक्षा जास्त जरी दर्जा दिला तरी काही कमी नाही. तर बोलले, बाहेरचे पण बोलले, मागणं पण येत घालत होते, पण सरळ ठामपणे सांगितलं, माझा नवरा होता माझ्यावर प्रेम करणारा, तेवढ्याच एकट्याचं प्रेम, दुसरा करून जर हेच जर भोगावं असतं मला नसलेलं बरं. मला नाही चाललं तरी चालतंय, एक आहे मुलगा माझा, त्याच्यावरच माझं आयुष्य कटवणार. माझ्या सगळ्या कुटुंबाला एकत्र केलो, सगळ्याबरोबर मिळून राहिलो. मग त्याने सपोर्ट केले, परत ग्रामपंचायतमध्ये बसवले मला. त्याच्यानंतर कसं अध्यक्षपद आलं. अध्यक्षपद आल्यानंतर त्या लोकांनी मला तशी वागणूक केली. तर मी अध्यक्षाच्या खुर्चीवर बसून असं अक्षरशः रडलो की मी पुढे काय करेन. त्यावेळेलाच मला जे आमचं ऑफिस स्टाफ होतं ते आले, काय झालं मॅडम, कोण काय बोललं तर नाही. तर मी विचारायला गेलो, ते आमचे सदस्य म्हणणार, आम्ही काय सांगू, त्यांना विचारा, त्यांना विचारलं आम्ही करूया थांबा. पण लोकांना मुद्दाम काय करत, अशी मोठी मोठी झुंड राहणार, आमच्याकडे पाणीच नाही, आमच्याकडे गटरच नाही, आमच्याकडे हेच नाही. अरे बापरे, म्हटलं तर कसं हँडल कसं करणार मी?
हँडल कसं करायचं?
म्हणतात नाही कोण त्याच्या कोणी सपोर्ट कोणी नाही, त्याच्यात तर देव असतोयच.
देव असतो.
तसंच माझ्या बाबतीत झालं काहीतरी.
जी, जी.
1 महिना, 2 महिने, 6 महिने मी भरपूर टेन्शनमध्ये काढलो.
हां.
मग नंतर तर काय करू म्हटलं, अध्यक्षाच्या खुर्चीवर असं बसलेलो मी, सगळे आली, मग विचारले काय झालं, तर नाही मला असं असं त्यांनी म्हणाले, त्यांनी काय सांगेना, मी कसं करू पुढे, आम्ही सगळं बुक मेंटेन करतो, तुम्ही फक्त ठाम राहा.
अच्छा.
त्याने आमच्या ऑफिस स्टाफने मला सपोर्ट दिलं.
हं.
आणि नंतर मग मी ठीक आहे म्हटलो, काय होईल ते होईल. सरपंच पद, अध्यक्षा म्हटलो मी, प्रेसिडेंट.
हां. जी, जी.
तर ते आल्यानंतर मला खूपच टेन्शन आलं. मग नंतर असू दे म्हटलो, त्याने म्हणतात ना, लोक म्हणणार ही बेळगावला राहते, ही काय येऊन करणार, ही तिथनं मला इथनं नानावडीतनं रिक्षा करून बोगारसला, बोगारसनं आमचं गाव 20 किलोमीटर, मग जाणार कसं, 12 वाजत होते गावाकडे.
हां. 20 किलोमीटर.
ठीक आहे म्हटलं मी, ह्याच्यात मी उपाय काढतो. शेवटी मी ॲक्टिवा गाडी घेतली, गाडी शिकली. त्यांच्यात जे म्हणतात ना लोक, हे काय करत नाही, मला करून दाखवायचं होतं, माझ्या नावाचा झेंडा वर रोवायचा होता.
क्या बात!
त्याच्यानंतर मी गाडी घेतली, गाडी शिकली.
हं.
नंतर जाऊन त्यांच्या सिग्नेचर असू देत, कुणाचं काही असू देत, मी करत होतो.
जी.
पण अध्यक्षाला पाहिजे म्हणून पंचायतमध्ये काय चालतं माहिती असते, पण मी 1 रुपये कुणाचा घेतलो नाही कधी चुकून.
जी, जी, जी.
ते सत्य काय ते सर वरती माहिती आहे देवाला. मग फक्त मी इमानदारीने फक्त सिग्नेचर केलो, त्याचं फळ मला शेवटी भेटलं, जे आम्हाला आमच्या गावाला निर्मल ग्राम पुरस्कार मुख्यमंत्र्याच्या हस्ते आम्हाला भेटला बेंगलोरला. निर्मल ग्राम पुरस्कार, हगणदारी मुक्त रोड, गटारी, हे सगळं होतं.
वाह!
आणि निर्मल ग्राम पुरस्कारसाठी होतं, त्याची पूर्ण गाव स्वच्छता ते पूर्ण राबणूक करून घ्यायची. त्याच्यानंतर आमचं झाल्यानंतर व्हिजिट होत होत होतं पूर्ण तालुका पंचायत, जिल्हा पंचायत, कर्नाटक राज्याकडून अशा भरपूर कमिटी यायच्या, व्हिजिट व्हायचं पूर्ण, त्याच्याशी बोलायचं, ते कन्नड, मी मराठी, हिंदी, भरपूर कन्फ्युजन झालं होतं. मग नंतर होत होत गेला, शेवटी बेंगलोरला गेले सगळ्यांचे निर्णय. त्याच्यानंतर जे लास्ट होतं डिसेंबरला की निर्मल ग्राम बेकिंगकेरेला या पंचायतला भेटलं, तेव्हा भरपूर खुश झालो की माझी मेहनत सफल झाली. प्रत्येकानं बाहेर पडायला पाहिजे, स्वतःच्या पायावर खंबीर उभं राहायला पाहिजे. जनता ही बोलणार, त्यांचे तोंड आहे त्यांनी बोलणारच, पण आपण काय आहे आपल्याला माहिती आहे सर. आपण हे देशासाठी नाही, स्वतःसाठी, आपल्या मुलासाठी करतो काय. त्याच्यानंतर सनी सुजर बोडकरनं फोन आला. फोन आल्यानंतर बोलवले वीर नारायणला की आमच्या वेलफेअर सेंटर म्हणजे आवा मराठा सेंटरमध्ये आवा एक आमचं मोठं बायकांसाठी एक ऑफिस आहे वेलफेअर सेंटर म्हणून. तिथं कमांडर मॅडम अध्यक्ष, मेन अध्यक्ष असतात आणि आपल्या डिप्टी कमांडर, पूर्ण ऑफिसर्स मॅडम त्या ऑफिसमध्ये असतात. जे बायकांच्या आमच्या कुणाच्याही असेल प्रॉब्लेम तिथे सॉल्व्ह होतात. वेलफेअर सेंटरमध्ये जागा आहे म्हणून आम्ही सगळ्या 10-12 वीरनारी गेलो आणि आम्ही तिथं सगळ्यांनी नावं दिल्या. नावं दिल्यानंतर त्यांनी ती नावं आमच्या मराठा सेंटरमध्ये दिले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला त्यांनी बोलवले इंटरव्ह्यूसाठी. इंटरव्ह्यू घेताना जे कमांडंट मेम साहेब असते त्याने सगळ्या वीरनारींचे इंटरव्ह्यू घेतले. त्याच्यानंतर तुम्ही जाऊ म्हटल्यानंतर सांगतो, तर दोन दुसऱ्या दिवशी मला फोन आला की तुम्ही सिलेक्ट झालाय, तुम्ही येऊ शकताय. तर मी 1 जानेवारी 2016 पासून तिथं जॉबला आहे.
क्या बात है.
मग तिथं जसं वीरनार येतात, जसं लेटेस्ट झालेल्या, मग ज्या बायका ज्यांचे नवरे आहेत, आर्मी आहेत पण आहेत, एक आर्मीवाल्याचीच बायको आर्मीवाल्याला टोचून बोलतात.
जी जी जी.
हे मेन बायका बायकांनाच टोचून बोलतात. मग असं जे घटना घडली, ती एक लेडीज बोलत होती, ती भाजी आणायला जायले, तिला का वाटतंय काय, ती असं करायले. अरे म्हटलो मी, मग तुझ्या नवऱ्याला पाठव म्हटलो तिथं भाजी आणायला, तिची लहान पोर आहे, तिला कोण सांभाळणार?
शाबास. कोण सांभाळ.
त्यांना बुक, मुलं स्कूलला म्हटलं भाजी लागणार, टिफिन द्यावं लागणार, त्यांना पेन्सिल लागणार, बुक लागणार, स्कूल आहे, पोट आहे, त्यांना काय तर खावं लागणार, सगळं करायला लागणार.
स्कूल आहे, हॉस्पिटल आहे.
मग ती फिरायले, ती जायले, मग तुम्ही काय करता? जेव्हा तुमचे नवरे असताना पण तुम्ही फिरताच, मग आमचे नाहीत, मग आम्ही असंच बसायचं काय? मग हे तुम्ही तुमची नजरिया बदला, तुम्ही सपोर्ट करा. एक स्त्री अशी राहते, करते म्हटलं त्यांना सपोर्ट करा, तुम्ही भिवू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तेवढंच आम्हाला आधार वाटतंय.
क्या बात.
मी हेच सांगतोय बायकांना, सर आमच्या म्हणतात, ज्या नवरे त्या पण म्हणतात, ताई तुमच्याकडे बघून आम्हाला हौस वाटते, आम्ही पण असं राहावं. ज्या आता रोज आता 40 बायका आमच्या क्लास असतात, 2 व्हीलर आहे, 4 व्हीलर आहे, स्टिचिंग क्लास आहे, ब्युटी पार्लर आहे, कम्प्युटर क्लास आहे.
जी. क्या बात.
ह्या 10-10 बायका येतात आमच्या क्लासमधला, त्या बायका सर्व अभिमान. अफसर मॅडम तर तारीफ करतातच. आत्ताच काही घटना घडली की मी रिझाईन देतो म्हणून सांगितलेलो, सगळं मॅडम लोक ऐकत नाही, म्हणले तू रिझाईन द्यायचं नाहीस का, तर एक विश्वास, एक अभिमान.
हां.
तेच मला भरून येते बस, आणि काय नको मला. जेवढं मी माझ्या मिस्टरच्या पाठीमागे जे कमवलोय ते माझ्यासाठी भरपूर आहे. जे निर्णय घ्यायचे हे स्वतःला विचारून, स्वतः समजून, आपल्या मुलांना आपल्या समोर बसून त्यांच्याशी बोलून आपण स्वतः खंबीर उभे राहायला पाहिजे सर. दुसरे कोणीही सपोर्ट करत नाहीत. करणारे असतील ते करतात, ज्यांना बघायला होत नाही त्यांनी नुसतं तिच्याकडे पैसा आहे म्हणतात, पण पैसा हे सगळ्यांसाठी सर्व काही नसतो सर. एक माणूस जे सपोर्ट करतो तेच आमच्यासाठी महत्त्व असते. फक्त तुम्ही वीर नारींना, आमचंच असं नाही, ज्या बाहेर सिव्हिलमध्ये जे शेतकरी असतात काय असतात त्या लेडीजना पण तुम्ही सपोर्ट असाच करा, कारण की त्यांचा आमचं पेन्शन येते, आमच्या मिस्टरांच्या पेन्शनवर जगतो, पण त्यांचं आयुष्य खूप कठीण आहे. का म्हटलं तर एक आळाला गेल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही. स्कीमा भरपूर असतील पण काही उपयोग नाही. सरकार काय पैसे देतील त्यांच्या स्कीमा उभ्या करते, पण ह्याच्यासाठी जे शेतकऱ्यांच्या ज्या अर्धांगिनी आहेत, जे काही पण होऊन एक्सपायर्ड होतात, त्यांना पण असाच सपोर्ट करा जसं आम्हाला वीर नारायण करतो. आम्ही आमच्या मिस्टरांच्या पेन्शनवर ते जगतो, पण त्यांचं भरपूर हालत होत. आमचे शहीद दोघींचे एकदाच झाले तर आम्हाला कमान बांधायची होती. कमान बांधायची होते, 13 वर्ष आम्ही वाट बघितलो, इथं नको तिथं नको तिथं नको असं करत होते. शेवटी मोठ्या दिराला सांगितलं घर बांधलो, पण माझं मन राहीना, कारण की जे देशासाठी त्याच्या जीवावर आम्ही एवढं करून खातोय, एवढं आमचं ते स्वतःचे घर बांधलो तर आमचं कमान नाही. तर माझं एक असं म्हणजे आतनं असं खाऊन येत होतं मला, असं काय करू, कवा कधी करू असं झालेलं ते कमानी. शेवटी माझ्या मोठ्या दिराला सांगितलं की मला कमान करायची आहे, कुठे पण करा, कुणाचे एक रुपये नसताना आम्ही दोघी वीरनारी एकत्र येऊन जिथं ते केलो आम्ही, त्याच्यात पण इथं नको होती तिथं पाहिजे होती. मी म्हटलो जिथं म्हणता तिथं करतो, पण तुम्ही तिथं थांबा, तुमची मजूर देतो मी, पण मला कमान होईल तोपर्यंत तुम्हीच थांबायचं. कोणी एक पुढं आलं नाही. आम्ही 6 लाख रुपये घालून सर, आम्ही दोघी स्वतः पैसे घालून कमान बांधली, मोठीच्या मोठी, त्यांचं स्मारक उभं केलं. म्हणजे त्यांचं स्मारक जे देशासाठी गेले त्यांचं नाव आम्हाला घालायचं नव्हतं, त्यांना उजेडमध्ये आणायचं होतं. त्यांच्या जे आताची नवीन पिढी आहे त्यांना कळायचं होतं की आमच्या गावचे सुपुत्र हे देशासाठी कसे गेलेत, का गेलेत. तर हे एक उदाहरण त्यांच्या आमच्या पिढीला द्यायचं होतं. त्याच्यासाठी एक स्वप्न होतं आमचं की आमच्या मिस्टरांचं नाव अमर राहावं. अमर तर आहेतच ते, पण आमच्या पुढच्या पिढीला पण ते दिसावं. तर आमचं स्वप्न होतं सर, आम्ही केलो. आमच्या सेंटरमध्ये त्यांचे युनिटचे होते 14 मराठी, त्यांना भरपूर लोक आले सर. भव्य मोठं फंक्शन करून स्मारकचं आम्ही उद्घाटन केलं सर. तर संदेश आहे सर की वीर नारीला म्हणजे एकदम एक वेगळी नजर आहे. जे बघणारे बघतात, पण नाही बघणारे नाही बघत. स्वतःहून जेव्हा आमच्या समोर पर्सन घडतो, ते लेडीज असो वा जेंट्स असो, जेव्हा आमच्या हा आता माझ्याबद्दल ह्यांना दुसऱ्या ताईंना बोलले तर मी तिला बोलत मी गप बसायचं नाही. तर ती पण एक माझ्यासारखीच लेडीज आहे नाही, मग तिचं आयुष्य पण सेम माझ्यासारखंच आहे, मग तिच्याकडनं आम्ही तिला का बोलावं द्यावं, नाही द्यायचं. कोणी पण असू देत. तर प्रत्येक लेडीजनं आपली ज्या वीर नारी असतात त्यांनी जी सुवासनी बाई आम्हाला बोलते, ती तशी फिरते, ती तशी फिरते, अरे मग तिचं लाईफ आहे, जगणार कधी? आयुष्य आहे त्यांना पण, मरेस तोपर्यंत जगावलाच पाहिजे. Thank you sir, एवढं सगळं तुम्ही आमचं सुखदुःख वाटून घेतला, त्याच्यासाठी खूप खूप आभार.